केळी व्यापाऱ्याचे ऑफिस फोडून रोख रक्कम चोरणाऱ्या चोरट्यास कोतवाली पोलिसांनी अवघ्या दोन तासात मुद्देमालासह घेतले ताब्यात. दूधसागर सोसायटी, केडगाव, अहमदनगर येथे सतरा जुलै रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास केळीच्या गोडाऊनचे ऑफिस फोडून चोरट्यांनी गल्ल्यातील एक लाख दहा हजार रुपये चोरून नेले आहेत, अशी फिर्याद मिलिंद गायकवाड यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकास तपास करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने तपास करत असताना सदरचा गुन्हा हा फिर्यादी यांच्याकडे काही दिवसांपूर्वी काम सोडून गेलेला कामगार यानेच केला असल्याच्या संशयावरून तपास केला असता काम सोडून गेलेला कामगार चंद्रकांत इंगळे, राहणार दूधसागर सोसायटी, केडगाव, अहमदनगर याचा शोध घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता आणि पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आणि लपवून ठेवलेले एक लाख दहा हजार रुपये काढून दिले. तर पुढील तपास police head constable Ravindra Awati करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस निरीक्षक Pratap Darade, police sub inspector Pravin Patil आणि गुन्हे शोध पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, Ganesh Dhotre, Suryakant Dake, Vikram Waghmare, Avinash Waghchaure, Salim Shaikh, Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Deepak Rohkale, Tanaji Pawar आदींनी केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.